कथेचं नाव वनवा, लेखक अशोक कोकाटे. सवितानं पेटवून घेतल्याचा फोन आला. सदू नानाच्या घरात रडारड सुरू झाली. रडण्याच्या आवाजानं शेजारी पाजारी, गल्लीतली आणि गावातली माणसं पाखराच्या थव्याकच जमली. काय झालं, कसं झालं, कुणाचा फोन, बिचारीनं असं का केलं? इथं पासून ती हाय का संपली, इथं पातूर एकमेकासनी विचारायला लागली. सविताच्या आईचा गैवर आणि हाणून बडवून घ्यायचं काही बायका आवरत होत्या, पर पोटच्या गोळ्यानं असं पेटवून घ्यावं म्हणजे माईच्या काळजाला चटकं बसावं असं झालं होतं. माणसानं माणूस जमत होतं. कुणाचा फोन आला, त्या फोनवर परत फोन करून बघत होते, पण तो फोन कवरे क्षेत्राच्या बाहेर असायचा. संपर्क होत नाही, पुन्हा प्रयत्न करा असं काय सांगत होता. म्हणून सगळ्यांची घालमेल होत होती. काही जणांनी पटाटा गाड्या काढल्या, कुणी जीप गाड्या काढल्या. अरे चला रे चला बसा असं म्हणून मिळेल त्या गाडीत माणसं बसली आणि सविताच्या गावाकडे भरारा गाड्या सुटल्या. सविताच्या दारात माणसांची खच्च गर्दी जमली. काही जणांनी तर अंदाज बांधला की सविता संपली म्हणून. बाया माणसांनी बोंब ठोकली तर त्यांच्यातला गर्दीतला पुढे येऊन हातवारे करून सांगायला लागला, अरे बाबानो शांत राहा, ए ए शांत राहा जरा, तसं काय झालेलं नाही, भाजली म्हणून तिला कोल्हापूरला सरकारी दवाखान्यात नेली, जरा शांत राहा. दंगा जरा शांत झाला, पण माहेरच्या माणसाने गाड्या फिरवल्या आणि कोल्हापूरच्या वाटेला लावल्या. सविता सोजवळ, मन मिळावू आणि नाकासमोरून चालणारी मुलगी. आठवीच्या वर्गापासून ते बारावीच्या वर्गापातूर मन लावून शिकणारी मुलगी म्हणून सगळ्या मास्तरांची लाडकी आणि हुशार मुलगी म्हणून ती नावारूपाला आली होती. त्याचबरोबर तारुण्याचा उंबरठा ओलांडायला ती लागली होती. नक्षत्रावानी गोरीपान, देखणी, भरीव बांध्याची सविता बऱ्याच जणांच्या नजरेत भरायला लागली होती. एकुलत्या एका मुलीला शिकवून मोठे अधिकारी करायचं ते सपान उराशी बाळगून सदू नाना सवितावर घारीसारखी नदार ठेवत होता. गावातल्या उन्हाळ पोरांची ती रीत त्यानं उभ्या जन्मात अनुभवलीच होती. ते वार आपल्या पोरगीला लागू नये म्हणून तो सावध होता. गावात टवाळा पोरांची काही कमी नव्हती. फटावर मिसरूड आलं तरी कमवायची अक्कल नाही, पर गावाशी आणि गावासकट पुढाऱ्यांची मापं काढीत गावाच्या चावडीवर बसायची.
कोणाच्या सुनाबाळी पोरीबाळी त्यांच्या पुढ्यातनं जायची खोटी, उचलली जीभ लावली टाळ्याला, अशा गमतीशीर आणि खोडसाळ चर्चांचा अड्डा भरलेला असायचा. सकाळी दहा वाजता शाळेकडे जाणाऱ्या पोरी संच्याला पाच वाजता शाळा सुटल्यावर घराकडे जाणाऱ्या त्या पोरींच्या वेळापत्रकावर नदार ठेवून टोळकी जमलेली असायची. आणि अशातनच बऱ्याच वेळा पोरा पोरांच्या हाणामाऱ्या झाल्या होत्या. गावच्या जुन्या जाणत्या शाण्या माणसांनी मध्यस्थी करून प्रकरण मिटवलेले असायचे. काही जाणकारांनी शाळेच्या पालक मीटिंगमध्ये असल्या विषयाला वाचा फोडली होती, तर शाळेच्या हेडमास्तरांनी पोलिसात तक्रार देण्यासाठी शाळेच्या एका भिंतीवर तक्रार पेटी अडकून ठेवलेली. पण तक्रार पेटी ही कायम रिकामीच असायची. इज्जतीला भिवून नावाची बदनामी होईल, काळीमा लागल, आई बाचं नाक खाली होईल, या अशा बऱ्याच कारणाने पोरी तक्रार पेटीमध्ये तक्रार टाकत नव्हत्या. पण तक्रारीचा पाढा हा कायम चालूच असायचा. शाळेचं कडक शिक्षक म्हणून गाजलेल्या मास्तरांना तर पोरं पाण्यात बघायचेत. कवा एकदा चुकी सापडतोय आणि कधी वचपा काढतोय असं झालेलं. मास्तर शाळेच्या आणि सरकारच्या नियमाला धरून सारखं सांगायचं, पण टवाळकी आणि उनाडगी करणाऱ्या पोरासनी त्याचं काहीच वाटत नव्हतं. उलट मास्तरासनी शाळा मालकाकडूनच दम भरला जायचा. मास्तरांनी गावाबरोबर पंगा घ्यायचा नाही. गावाच्या जीवावर आमची शाळा चालते, पोरं शाळेत नसल्यावर काय भिताडासनी शिकवणार का, अशा चोराच्या उलट्या बोंब्या असायच्या. मास्तर मंडळी चांगलं सांगून रिकामी व्हायची आणि काय वाईट वांगाळ झालं तर हात वर करायचे. शाळेच्या वेळेत झालं नाही, आम्ही सूचना केलती, नोटीस काढलं तर प्रार्थनेला माहिती दिलती, यांना अशा अनेक कारणांची उत्तरं ही ठरलेली होती. मास्तर काहीच करू शकत नाहीत हे पारावरच्या टवाळखोरासनी पक्क माहिती झालं होतं. म्हणून तर शाळा भरताना आणि शाळा सुटताना शाळेभोवती आंबट शौकीनांची वर्दळ वाढायची. गांधीजींच्या कल्पनेतल्या त्या तीन माकडांसारखी मास्तरांची गत झाली होती. दिसत असून बघायचं नाही, ऐकायला येत असून ऐकून न ऐकल्यासारखं करायचं आणि तोंड असून सुद्धा बोलायचं नाही. नोकरी एकी नोकरी चाललेली. आज पंधरा वर्ष झाली या गोष्टीला. सविता शाळेला येताना पारावरच्या पोराने खोडसाळपणा केला. एकानं शिट्टी मारली तर दुसऱ्यानं लहानसा खडा फेकून मारला. शाळेत झाशीची राणी लक्ष्मीबाईचा इतिहास शिकलेल्या सवितानं शिट्टी मारणाऱ्याच्या तोंडावर दोन चपलांचा आसूड वळलं आणि खडा मारणाऱ्याला जमिनीवर आडवा केला. बाकीच्यांची बोबडी वळाली. कित्येक वर्ष गप गुमान खाली मान घालून जगणाऱ्या मुली या अनुभवल्या होत्या. पर या रणरागिणीनं उग्र अवतार दाखवल्यावर पारावरच्या रिकाम टेकड्यांची तारांबळ उडाली. पोरीनं पोराला मारणं हे खेड्यातल्या गावात आगळीकच झाल्यासारखं होतं. गावातल्या शाण्या जाणत्यासनी या गोष्टीचा अभिमान वाटला. असंच पोरीने आता राहायला पाहिजे, स्वतःचं रक्षण स्वतःच करायला पाहिजे अशी लोकात चर्चा झाली. पर चपलाचा मार खाणारा आणि जमिनीवर लोळण्या घेणारा या दोघांच्या मनात आग लागली. गावासमोर झालेला अपमान, चार चौघात झालेली नामुष्की यामुळं ती पेटून उठली होती. जमल तवा आणि जमल तिथं सविताच्या जीवनात आग लावायची असल्या खुनसी वृत्तीनं डोक धरून होती. संधीची वाट बघत होती. सवितानं केलेलं धाडस हे कौतुकाचंच होतं, पर सदुनानाच्या काळजाचं पाणी पाणी झालं होतं. बारावीच्या वर्गात शिकणारी पोरगी असं आणि काय धाडस करायला लागली तर दिसांदिस पोरगीची बदनामी होईल म्हणून पोरगीचं लगीन ठरवायच्या नादाला तो लागला होता. पै पाहुण्यासनी सांगावं धाडून लग्नाचा कार्यक्रम उरकून टाकायच्या नादात होता. बारावीच्या वर्गातलाच गावातला हुशार आणि गुणवान मुलगा दीपक पाटील याच्या आणि सविताची नावं प्रेमाचं चिन्ह काढून भिंतीवर लिहिली गेली. शाळेत, गावात सगळ्या माणसासनी एकच नवा विषय मिळाला. गावभर झालेल्या चर्चेमुळं दीपक अंगारून गेला. एक दोन मार्काच्या फरकानं पहिला आणि दुसरा नंबर हा दोघांच्याच असायचा. त्यामुळे शाळेत हुशार मुलं म्हणून नाव लौकिक होता. पण त्याला आता वेगळं वळण लागलं. पारावर्षी चर्चा गावातनं सदुनानाच्या कानावर गेली. सदुनानाची झोप उडाली. सविताची शाळा बंद केली. दीपकला आपण निर्दोष असून सुद्धा बदनामी झाल्याचा कलंक सहन झाला नव्हता. त्यानं या गावची शाळा सोडून मामाचं गाव जवळ केलं आणि एक दिवस सदुनानाच्या दारात दोन चार मोटारसायकली, दोन जीपा भरून माणसं उतरली. सदुनानानं पै पाहुण्यांचं पाय धरून पोरगीच्या लग्नाचा घाट घातला. सविताची शिकून अधिकारी होण्याची स्वप्न जळून गेली आणि सविता नांदायला गेली. सविताचा मालक रुबाबदार, नोकरदार, समजूतदार आणि कर्तृत्ववान होता. सोन्याच्या पावलानं घरी लक्ष्मी यावी तसं झालेलं. सासू सासरे देवभोळी माणसं सविताला लेखीवानी तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळत होती. दिस, महिना, वर्ष एकामागून एक निघून जात होती. सविताच्या सुखी संसारात आणखी एका बाळाची गुलाबकळी उमलली आणि घरात आनंद झाला. पण आनंद हा जास्त काळ टिकला नाही. माहेरच्या पोरांच्या ती धुमसणारी राख फुलत होती. निखरा तापावा तसा दोघांच्या डोसक्यातनं धूर निघत होता. सविता माहेरला आली की दोघांच्या तळपायाच्या आग मस्तकाला जायची.
चपलाची कळ अजूनही मनात सलत होती. मनात कुरूप करून बसलेल्यांनी एकदा डाव साधलाच. सविताच्या नवऱ्याची ओळख करून जवळीक केली. बायकोच्या गावची पोरं म्हणून सविताच्या नवऱ्यानं त्यांचा आदर केला. ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं. माहेरच्या आगीतनं किटाळ उडून सासरात पडलं आणि किटाळ फुलायला लागलं. दीपक आणि सविताचं ते भिंतीवर प्रेमचिन्हात लिहिलेल्या मजकुराचं मोबाईलमधलं फोटो दाखवलं. सती सावित्रीसारख्या असणाऱ्या सविताच्या प्रपंचात किटाळ पडलं आणि दिसांदिस आगीच्या झळी वाढायला लागल्या. खरं तर सविताचा नवरा सरळ एक मार्गी नाकासमोर चालणारा, पण त्याच्या डोक्यात राग घालून दोघांनी डाव साधला होता. तसा तर दीपक गावाकडं पाठ वळवून पुढच्या शिक्षणासाठी शहरात मामाकडे राहत होता. त्याच्याही मनालाही नको ती बदनामी बोचली होती. आपल्यामुळं कुणाच्या आयुष्यात अडथळा निर्माण होऊ नये म्हणून त्यानं गाव सोडून शहर जवळ केलं. तर सविताचं लगीन होऊन ती सुखात आहे एवढंच त्याला माहिती होतं. तो आपल्या शिक्षणात मन लावून होता. सविताचा नवरा रोज दारू पिऊन यायला लागला. कधी काही सुपारीचं खाण न खाणारा दारूच्या अधीन गेला. सविताला घाणेरड्या शिव्या देत माझा विश्वासघात का केलास म्हणून मारहाण करायला लागला. विठ्ठल भक्त आई वडिलांच्या काळजाचं पाणी पाणी झालं. सविताच्या नवऱ्याच्या मानगुटीवर ते बसलेलं संशयाचं भूत त्याला गप्प बसू देत नव्हतं. त्यानं नोकरीला कवाच रामराम ठोकला होता. रोज दारूत स्वतःला बुडवून घेत होता. सविता अनेक देवांच्या आई बापांच्या आणाभाका घेऊन मी तशी नाही म्हणून सांगायचा प्रयत्न करत होती. पर खास माहेरच्याच माणसांनी फोटोसह सांगितलेल्या त्या माहितीवर त्याचा ठाम विश्वास बसला होता. सविताला रात वैऱ्याची वाटायची. शेजारी पाजारी सविताच्या नवऱ्याची समजूत काढून बघायचे, पण त्याला कोणाचंच काय पटत नव्हतं. आई वडिलांचा तर इलाज खुटला होता. पुढं आड मागं विहीर असं सविताचं झालेलं. माहेरची माणसं एक दोन वेळा समजूत काढून गेली होती, पण पालत्या घड्यावर पाणी ओतल्यासारखंच होतं. सवितानं आपल्या बाळाकडे बघून बरंच दिस सोसलं होतं, पण आता तिचा नाईलाज झाला होता. आणि आणि एका रातीला सवितानं निर्णय पक्का केला. बाळाला सासूजवळ झोपवलं आणि अंगावर डिझेल ओतून घेतलं. काडी लावली. तसा साऱ्या घरात आगडोंब उसळला. गल्लीतल्या माणसांनी दार मोडून पेटणाऱ्या सविताला चादर, कांबळी, गोदडी जे हाताला घावल त्यानं झाकून विझवली. मरण काळात सोसणाऱ्या सविताकडे बघून सगळ्यांची तारांबळ उडाली. सविताच्या नवऱ्याची पुरी दारू उतरली होती. कुणीतरी जीप गाडी आणून सविताला कोल्हापूरच्या सरकारी दवाखान्यात दाखल केलं. डॉक्टर सविताला वाचवण्यासाठी शर्तीचा प्रयत्न करत होते. डॉक्टरांनी नातेवाईकांना केबिनमध्ये बोलावून घेतलं. साऱ्यांची तारांबळ उडालेली होती.
साहेब, साहेब, माझी सविता जगल का? साहेब, सविताच्या नवऱ्यानं विचारलं. साऱ्यांच्या डोळ्यातनं पाण्याच्या धारा गळाळा वाहत होत्या आणि डॉक्टर बोलायला लागले. हे बघा, पेशंट तसा सिरियस आहे, पण आपण प्रयत्न करूया. तुम्ही नातेवाईकांनी धीर सोडू नका. मी बाहेरची डॉक्टर बोलवून घेतलीत. पण मला सांगा, सवितानं असं का करावं? मला काय समजत नाही. अहो, शाळेला होती तेव्हा केवढी समजूतदार होती, हुशार होती आणि गुणी मुलगी होती. असा विचार का केला तिनं? नेमकं काय झाले? म्हणजे म्हणजे साहेब तुम्ही? सविताच्या माहेरचा एक जण म्हणाला. हो, मी मी डॉक्टर दीपक पाटील, केरबा पाटलांचा मुलगा, तुमच्याच गावचा. या सविताचं आणि माझं नाव गावातल्या टवाळ पोराने खोडसाळपणानं लिहिलं म्हणून मीच गाव सोडलं आणि मामाच्या आधारानं मी शिक्षण घेतलं. कधी तरुण पिढी सुधारायची देव जाणं. बरं चला, पोलीस आलेत, आता जबाब नोंदवूया, चला. सविताच्या भोवती सगळेजण उभे होते आणि पोलीस माहिती विचारत होते. घरात कोणाबरोबर वाद झालता का? नाही साहेब, नाही. घरात वाद घालणारं कोणीच नाही. बरं, सासू सासऱ्यांचा जाचाट होता का? नाही साहेब, माझे सासू सासरे विठ्ठल रुक्मिणीसारखे आहेत, देवभोळे माणसं आहेत. मला लेखी बाणी सांभाळत होते. तर मग नवऱ्यानं काही त्रास दिला का? नाही हो, कधीच नाही. माझ्यासाठी ते परमेश्वर आहेत. अहो, मला कधीच त्यांनी साधी शिवी सुद्धा नाही दिली. मग आग कशी लागली? कोणी लावली का? साहेब, आग कोणी लावली नाही, माझं नशीब म्हणायचं. नेमकं काय झालं ते तरी सांगा. पोलीस असं म्हणाले. साहेब, मी मी सकाळी लवकर चूल पेटवत होते. आता रॉकेल मिळत नाही म्हणून डिझेलनं चूल पेटवत होते आणि चूल पेटवली, पण डिझेलच्या कॅनला माझा धक्का लागला आणि तो माझ्या साडीवर पडला आणि एकदम भडका झाला. लोकांनी मला विझवून इकडं आणले. सविताच्या डोळ्यातून पडणारं पाणी भाजलेल्या जखमा जखमात मिसळत होतं आणि जखमातलं पाणी खाली फरशीवर पडत होतं. सविताचा नवरा अपराध्यासारखा सविताच्या पायाजवळ उभा होता. डॉक्टर दीपक पाटील फोनवरून बाहेरच्या डॉक्टर लोकांना बोलावत होते. पोलीस गेले आणि डॉक्टर दीपकनं सविताच्या नवऱ्याच्या खांद्यावर हात ठेवला.
हे बघा दादा, तुम्ही घाबरायचं नाही. आपण सर्वांनी मिळून सवितासाठी जे काही करावं लागेल ना ते करूया, पण तिला मरू द्यायचं नाही. प्लॅस्टिक सर्जरी करणाऱ्या डॉक्टरांची टीम बोलावली मी. सविता पंचवीस ते तीस टक्के भाजले, आता जीवाला धोका नाही, पण या बाळासाठी आपण सविताला पुन्हा उभी करूया. येतो मी. डॉक्टर दीपक पाटील आपल्या केबिनमध्ये गेले. सविता आणि सविताच्या नवऱ्याच्या डोळ्यात एक आशेचा किरण चमकला. या बाळासाठी आता दोघांनी जगायचंय. संशयाच्या आगीतला वणवा गालावरच्या पाण्यानं भिजला होता, गालावरच्या पाण्यानं भिजला होता, भिजला होता.